त्यांना कुठेतरी फास्ट रेमेडी असावी आणि ती फास्ट रेमेडी म्हणजे आणि कमी पैशात असावी. कोर्टात जायचं प्रत्येक गोष्टीला हा खूप पैशाचा व्याप असतो, खूप टाईमचा व्याप असतो आणि हे सगळ्यांना परवडत नसतं. त्यामुळे हे लोक अदालत आम्ही ठेवलेले असतात. त्या लोक अदालतमध्ये तुमचे जे काही छोटे छोटे इश्यूज, छोटे मोठे जे विदिन the range असतात, ते आम्ही कंप्लीट करायचा प्रयत्न करतो.
हो मॅडम, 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 तुमचा माईक बंद करा.
इथे सगळे तुम्ही आलेले आहेत, मोस्टली मला समजलेलं आहे पाण्याच्या रिलेटेड जास्त प्रॉब्लेम आहे, बँकिंग रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत, मॅट्रिमोनियल प्रॉब्लेम्स छोटे मोठे आहेत आणि दुसरे केसेस इलेक्ट्रिसिटी प्रॉब्लेम्सच्या रिलेटेड केसेस आता इथे लागलेले आहेत.
बंद आहे ना?
मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे की तुम्ही जेवढं शक्य तेवढं एवढं संपून टाका हे मॅटर्स, कारण पुढे हे मॅटर्स एकदा कोर्टाच्या पायरीत गेलं की त्याच्यामध्ये खर्च आणि वेळ ह्या दोन गोष्टी लागतात आणि ते सगळ्याकडे तेवढा खर्च करणं हे परवडत नसतं आणि वेळ पण जातोच. पण जिथे शक्य झालं तर थोडी तडजोड झाली तरी ते करून संपून घ्या. आता पाण्याचं मला कळ कळलेलं आहे की पाण्याचे खूपच कनेक्शन्स आहेत जे आता रेग्युलराईज करायचे त्यांचे प्रयत्न चालू आहे. तुम्ही त्याचा बेनिफिट घेऊन संपून टाकायचे खूप फायदे असतात. फायदे म्हणजे एक लिगल फायदा असा असतो की समजा पाणी कनेक्शन आहे आणि ते वर्षानुवर्ष चालू आहे, तर त्याच्यात तुम्ही राहता, जे वस्तीमध्ये राहतात त्याची एक लेजिटिमसी की तुम्ही तिथे खूप वर्ष राहतात, याचा तो पुरावा सुद्धा असतो. कधी कधी पुढे समजा हे मॅटर्स कोर्टापुढे गेले तर तुम्ही एका घरी इलेक्ट्रिसिटी भरतात किंवा पाणी भरतात, हे काय दर्शवतात की तुम्ही त्या जागेत राहतात आणि हा तुमचा प्रूफ असतो पुढच्या त्या लिटिगेशनमध्ये. त्यामुळे तुम्ही हे करून जेवढं शक्य असेल तेवढं तुम्ही संपवायचा प्रयत्न करा या सगळ्या याच्यात लोक अदालतमध्ये. कोर्टात शक्यतो नका जाऊ, जमेल तेवढं कंप्लीट करून घ्या. मी स्पेसिफिकली इथे आमचे मॅडम आहेत, पी डी जे मॅडम आहे मोहिते, मी त्यांना कॉंग्रॅच्युलेट करतो की एवढं मोठे लोक हे फंक्शन ऑर्गनाईज केलेलं आहे. I also congratulate Miss Khan for having done this program. Also to the president of the bar, he comes to me sometimes. He's an excellent person who wants to get things done. आणि तुम्ही त्यांचं पण हेल्प घ्या. Commissioner of Municipal Corporation is present here आणि I expect that he does gives you lot of support. आणि जेवढं शक्य ते तुम्ही पण कन्सेशन द्यायचं, कमिशनर साहेब तुम्ही पण शक्य तेवढं कन्सेशन देऊन करून घ्यायचं आणि एवढं अडून बसू नका. ते शक्य झालं ना थोडंसं पुढे पाठी करून कंप्लीट करा, नाहीतर कोर्ट चाललं की खूप दिवस चालतं, पुरावे सकट ते करावं लागतं आणि पुरावे तुमच्याकडे असतील नसतील याचं मला काही शाश्वती नाही, माहिती नाही. त्यामुळे ह्याचा जेवढा शक्य तेवढा फायदा करून घ्या.
स्पेशली कोणाचे फॅमिली डिस्प्यूट्स असतील, पार्टिशन सूट असेल तर कोर्टात हे वीस वीस वर्षे चालतात आणि त्यांचा प्रॉब्लेम असा असतो की त्यांच्या भावामध्ये भांडण जे होतं ते कधी फॅमिली कोर्टला जमत नाही. पण या लोक अदालतमध्ये जर झालं तर तुमचं सगळं रेझोल्युशन प्रॉपरली होईल, तुम्ही एकामेकाशी भेटाल नंतर आणि थिंग्स will look better. आणि आता एवढ्या लोक असल्यामुळे I will not keep you waiting. आम्ही आता हे संपवतो आणि I expect your bar president, tell all your people here आणि सगळ्यांनी मिळून हे करायचं आहे. All the best to you आणि आम्ही होप करतो की सगळ्यात जास्त आज केसेस निपटवतील असं आमचा एक विचार आहे. Thank you, thank you very much.
दोन्हीही पक्षांच्या समाधानाने लवकरात लवकर निकाली काढण्याकरिता एक उत्तम मार्ग म्हणजेच लोक न्यायालय. तर मी लीशा पटेल, सहदिवाणी. सुप्रभात, सुप्रभात. जसे आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रलंबित दावे दोन्ही पक्षांच्या समाधानाने लवकरात लवकर निकाली काढण्याचा एक उत्तम मार्ग म्हणजेच लोक न्यायालय. तर मी लीशा पटेल, सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जालना, व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय मान्यवर, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय न्यायाधीश वर्ग, वकील वर्ग, न्यायालयीन कर्मचारी तसेच उपस्थित सर्वांना या सन दोन हजार पंचवीस साली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जालना यांच्या मार्फत आयोजित करण्यात आलेल्या तिसऱ्या राष्ट्रीय लोक न्यायालयात आपल्या सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत करते. आजचा हा दिवस आहे खास, निसर्ग रक्षणाचा घेऊ ध्यास, निसर्गाच्या देणगीचा सन्मान करूयात, चला वृक्षांना जलधारांनी फुलवूयात. करिता माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती वर्षा मोहिते मॅडम यांना विनंती करते की त्यांनी सन्माननीय पालक न्याय. धन्यवाद मॅडम. तदनंतर मी माननीय श्री पारवे श्रीमती वर्षा मोहिते मॅडम यांना रोपटे देऊन त्यांचे स्वागत करावे. धन्यवाद साहेब. आता मी जालना जिल्हा वकील श्री संतोष खांडेकर यांना रोपटे देऊन त्यांचे स्वागत करावे.
धन्यवाद साहेब. तदनंतर मी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जालना चे सचिव श्री करीम खान यांना विनंती करते की त्यांनी जालना वकील संघाचे अध्यक्ष श्री अनिरुद्ध घुले पाटील यांना रोपटे देऊन त्यांचे स्वागत करावे. धन्यवाद साहेब. तदनंतर मी जालना जिल्हा वकील संघाचे सहसचिव विनोद चव्हाण यांना विनंती करते की त्यांनी जालना जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव श्री करीम खान यांना रोपटे देऊन त्यांचे स्वागत करावे. धन्यवाद. कोणत्याही कार्यक्रमाच्या आयोजनाचा हेतू हे प्रास्ताविकेतून कळत असते. करिता मी माननीय जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जालनाचे सचिव श्री करीम खान साहेब यांना विनंती करते की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे.
त्यावर उपस्थित ते प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश जालना व आज या ठिकाणी आपण राष्ट्रीय लोक अदालतसाठी जमलो आहे. आपण सर्वांना माहीत आहे की आपल्या देशात न्याय देशात न्यायालयामध्ये लाखो केसेस प्रलंबित आहेत. भारतीय न्याय व्यवस्थेवरील हा तणाव जे आहे कमी करण्यासाठी आणि लोकांना जलद व कमी खर्चात न्याय मिळवून देण्यासाठी लोक अदालतीचे आयोजन केले जातात. लोक अदालतमध्ये फक्त प्रलंबित केसेस नसून असे केसेसही जे भविष्यात कोर्टात दाखल होऊ शकतात अशा केसेसही लोक अदालतमध्ये ठेवले जातात. आजच्या या लोक अदालतमध्ये आपण प्रलंबित तसेच दावापूर्व प्रकरण ठेवलेले आहेत. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश हे आहे की न्यायालयात प्रलंबित तसेच दावा दाखल पूर्व प्रकरण पक्षकारांनी समुपचारांनी आपसातील वाद सोडवावे. या लोक अदालतीमध्ये जास्तीत जास्त प्रकरणे जे तर निकाल निकाली निघतील. Thank you.
धन्यवाद साहेब. आता मी थोडंसंही विलंब न करता सन्मान
आज हा कार्यक्रम घडतोय इथे लोक अदालत.
साहेब, प्रास्ताविक झाले, प्रार्थना झाली, अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली.
आणि त्वरित न्याय हा साकार होऊ शकतो याची मला खात्री आहे. शेवटी या लोक अदालतीच्या यशस्वीतेसाठी मी जालना जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसेच आपल्या प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश वर्षा मोहिते मॅडम यांच्याकडून मनपूर्वक आभार मानते.
आपल्या माननीय माननीय पालकमूर्ती श्री अरुण पेडणेकर साहेब यांनी केलेल्या आवाहनाला मान ठेवून आपण या लोक अदालतीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी विनंती करते.
आभार प्रदर्शनाची वेळ आली. शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. करिता मी सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती प्रियंका शिंदे यांना आभार प्रदर्शनाकरिता आमंत्रित करते.
न्यायमूर्ती माननीय श्री अरुण पेडणेकर साहेब, माननीय प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती वर्षा मोहिते मॅडम तथा या राष्ट्रीय लोक अदालतीचे संरक्षक, सर्व मान्यवर अधिकारी, महानगरपालिकेचे आयुक्त, वकील संघाचे अध्यक्ष, अभियोक्ता बंधू भगिनी आणि उपस्थित पक्षकार व इतर उपस्थित बंधू भगिनी, आज या लोक अदालतीच्या उद्घाटन प्रसंगी मला आभार प्रदर्शनाची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी धन्यवाद मानते. मी मनपूर्वक आभार मानते की माननीय पालक न्यायमूर्ती श्री अरुण पेडणेकर साहेब या लोक अदालतीचे गौरवशाली संरक्षक आपल्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाला प्रेरणा व मार्गदर्शन लाभले आहे. इतक्या लोक अदालती झाल्या पण लोक अदालतीला एवढा प्रतिसाद हा पहिल्यांदाच लाभला. माझ्या मते हा आपल्या पालक न्यायमूर्तींचा पायगुणच म्हणावा लागेल. यासाठी मी पालक न्यायमूर्ती यांचे मनपूर्वक अभि आभार मानते. तसेच आपल्या आपल्या प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती वर्षा मोहिते मॅडम यांनी वेळोवेळी दिलेल्या प्रेरणेमुळे व मार्गदर्शनामुळे हा कार्यक्रम एवढाच लोक एवढाच यशस्वी झाला, यासाठी मी त्यांचेही आभार मानते. या कार्यक्रमाच्या मार्गदर्शनासाठी उपस्थित महानगरपालिकेचे आयुक्त, क त्यांचे कर्मचारी, बँक पदाधिकारी, पोलीस कर्मचारी, जालना वकील संघाचे अध्यक्ष, इतर व सर्व मान्यवर यांचे मी मनपूर्वक सागत स्वागत करून आभार मानते. तसेच वकील संघाने या कार्यक्रमाला उत्कृष्ट प्रतिसाद दिल्याबद्दल मी त्यांचाही त्यांचेही आभार मानते व प्रत्येक लोक अदालतीला एवढाच प्रतिसाद द्यावा द्यावा यासाठी आवाहन देखील करते. तसेच या लोक.